लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आद्य ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्ट सर्वात मोठ्या महाशिवरात्र उत्सवासाठी सज्ज झालेला आहे. भक्तांची वाढती संख्या लक्षात घेत अप्रिय घटना घडू नये याकरता खबरदारीचा उपाय म्हणून भाविकांसाठी गर्भगृह दर्शन बंद ठेवण्याचा निर्णय ट्रस्टनं घेतला. मंदिर शुक्रवारी पहाटे 4 वाजेपासून शनिवारी रात्री 9 वाजेपर्यंत दर्शनासाठी अहोरात्र खुलं असणार आहे. महाशिवरात्री उत्सवाच्या निमित्तानं मंदिराला आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. मंदिराचे गर्भगृह, सभामंडप, प्रवेशद्वार, उत्तर आणि पूर्व महाद्वार या ठिकाणी फुलांची सजावट करण्यात येत आहे. भाविकांची सोय नुकत्याच बांधण्यात आलेल्या पूर्व दरवाजाच्या भव्य दर्शन मंडपातून आणि त्याच्या दोनही विंगमधून करण्यात येणार आहे. भाविकांना पिण्यासाठी शुद्ध पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. तातडीनं दर्शन घेऊ इच्छिणाऱ्या भाविकांसाठी 200 रुपये देणगी दर्शन सुरू राहणार आहे. देणगी दर्शनासाठी आलेल्या भाविकांसाठी सर्व सुविधांनी युक्त भव्य दर्शन मंडप बनवण्यात आलेला आहे. ट्रस्टतर्फे 2 दिवस सांस्कृतिक कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. गुरुवारी 7 मार्च रोजी सायंकाळी 7 ते रात्री 9 वाजेपर्यंत गायक प्रथमेश लघाटे आणि मुग्धा वैशंपायन यांचा संगीत गायनाचा कार्यक्रम होईल. शनिवारी 9 मार्च रोजी सायंकाळी 7 ते 9 दरम्यान ओम नटराज अकॅडमीतर्फे कथ्थक नृत्याचा कार्यक्रम होणार आहे. हे सर्व कार्यक्रम त्र्यंबकेश्वर मंदिराच्या पटांगणात केले जाणार आहे. वर्षभरात केवळ एक महाशिवरात्रीस पूर्व संस्थानिक जोगळेकर यांच्या वाड्यावरून 5 अळीमार्गे पालखी ही काढण्यात येते. परंपरेनुसार शुक्रवारी दुपारी 3 वाजता त्र्यंबकराजांची पालखी मंदिरातून निघून पारंपरिक मार्गानुसार तीर्थराज कुशावर्त येथे षोडशोपचार पूजा करून सायंकाळी 5 वाजेपर्यंत पारंपरिक मार्गाने पुन्हा देवस्थानामध्ये येईल. त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टतर्फे शुक्रवारी सायंकाळी 5 वाजता परंपरेप्रमाणे ज्योतिर्लिंगावर लघुरुद्र अभिषेक करण्यात येणार आहे. रात्री 11 ते पहाटे 2:30 दरम्यान भगवान त्र्यंबकराजाची विशेष महापूजा आणि पालखी काढण्यात येईल. तुषार ढेपले, nashik news, Trimbakeshwar.